लातूर शहरात कायद्याचा धाक उरला नाही का? दिवसाढवळ्या खून, हाणामारी आणि गुन्हेगारीच्या वाढत्या घटनांनी शहराला भयाचे छायेत लोटले आहे. नववर्षाच्या अवघ्या तीन महिन्यात अकरा हत्याकांड आणि आता पैशांच्या किरकोळ वादातून दगडाने ठेचून आणखीन एक हत्या. पोलिसांची पकड ढिल्ली झाली की गुन्हेगार बिनधास्त झाले, हा प्रश्न लातूरकरांना सतावतोय. नमस्कार, मी दिव्या आणि तुम्ही पाहताय satte pe satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं. लातूर शहरात गेल्या काही महिन्यात गुन्हेगारीचे प्रमाण झपाट्याने वाढत आहे आणि त्याच्या पार्श्वभूमीवर एका घटनेने शहरभर खळबळ उडवली आहे. याच दरम्यान एक धक्कादायक हत्या घडली आहे, ज्यामुळे लातूर पोलिसांच्या कार्यप्रणालीवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. पैशांच्या देवाणघेवाणीतून वाद सुरू होऊन एका तरुणाचा दगडाने ठेचून खून करण्यात आले. या घटनेने शहराच्या शांततेला मोठा धक्का दिला आहे. लातूर शहरात मागील काही दिवसांपासून छोट्या मोठ्या कारणांवरून हाणामारी, मारामारी आणि खुनाच्या घटना वाढत गेल्या आहेत. विशेषतः नववर्षाच्या पहिल्या तिमाहीत म्हणजे दोन हजार पंचवीसच्या सुरुवातीला लातूर शहरात आतापर्यंत अकरा खुनाच्या घटना घडल्या आहेत. यामुळे शहरात दहशत आणि अस्वस्थता पसरली आहे. शहरात आणि जिल्ह्यातील गुन्हेगारी सत्र सुरूच आहे, ज्यामुळे लातूरच्या गुन्हेगारी पार्श्वभूमीने पुन्हा एकदा उंची गाठली आहे. आजच्या घटनेत लातूर शहरातील राजस्थान विद्यालयाच्या शेजारी एक तरुण अक्षय तेलंगे याची दगडाने ठेचून हत्या करण्यात आली. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार मयत अक्षय तेलंगे याचा गुन्हेगारी पार्श्वभूमी होती आणि त्याच्यावर तडीपार देखील करण्यात आली होती. हत्येचे कारण हे पैशांच्या देवाणघेवाणीतून वादाने सुरू झाले होते, जिथे मयताने आरोपी भुरे अंकुशे वय सत्तावीस याच्या खिशातून एक हजार शंभर रुपये काढून घेतले. यावरून आरोपीने राग मनात धरून झोपेत असताना मयताचा खून केला. या घटनेने लातूर शहर पुन्हा एकदा हादरले आहे. पोलिसांनी संशयित आरोपी भुरे अंकुशे याला ताब्यात घेतले असून अधिक तपास सुरू आहे. या खुनाच्या घटनेने शहरातील सुरक्षा व्यवस्था आणि पोलिसांच्या प्रभावितेवर मोठे प्रश्न उपस्थित केले आहेत. लातूर शहरातील गुन्हेगारी वाढत असताना पोलिसांनी कायदा आणि सुव्यवस्थेची काय स्थिती आहे हेही विचारण्यासारखे बनले आहे. लातूर शहरात गुन्हेगारीचे प्रमाण वाढल्याने नागरिकांमध्ये भीती आणि असुरक्षिततेचे वातावरण निर्माण झाले आहे. त्याचवेळी पोलिसांनी गुन्ह्याच्या तपासासाठी अधिक तत्परतेने कार्यवाही करणे आवश्यक आहे, ज्यामुळे अशा घटनांची पुनरावृत्ती होणार नाही आणि नागरिकांना सुरक्षिततेचा विश्वास मिळेल. अशाच महत्त्वाच्या घडामोडींसाठी पाहत राहा satte pe satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं, आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.